Iran Israel संघर्ष आता अत्यंत महत्त्वाच्या वळणावर पोहोचलाय. अमेरिकेनं शनिवारी रात्री इराणमधल्या तीन अणुस्थळांवर हल्ला केला आणि अमेरिकेनं या संघर्षात थेट एंट्री घेतली. यापूर्वी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी इराणवर हल्ला करणार की नाही यासाठी 2 आठवड्यांचा वेळ घेणार असल्याचं म्हटलं होतं. पण या वक्तव्याच्या 2 दिवसांनंतरच त्यांनी इराणवर हल्ला केला. यामुळं परिस्थिती चांगलीच चिघळली आहे. अमेरिकेच्या या हल्ल्यांचा जगातल्या अनेक देशांनी निषेध केलाय. हल्ल्यानंतर आता इतर देश इराणच्या मदतीसाठी समोर येत आहेत. यापैकीच एक देश आहे रशिया. नुकतंच रशियाचे माजी राष्ट्राध्यक्ष dmitry medvedev यांनी एक धक्कादायक दावा केलाय. जगातले अनेक देश इराणला न्यूक्लिअर वेपन्स देण्यासाठी तयार असल्याचं मेदवेदेव म्हणाले. त्यांच्या या वक्तव्यानंतर हा संघर्ष आणखी पेटण्याची शक्यता आहे. या संघर्षावर चीननं सुद्धा प्रतिक्रिया देत इस्रायलला हल्ले थांबवण्याचं आवाहन केलंय. एकीकडं युद्धात अमेरिका इस्रायलला साथ देत असताना रशिया आणि चीनसारखे देश इराणच्या पाठीशी उभे राहत आहेत. इराण इस्रायल युद्धावर रशिया आणि चीनची भूमिका काय? रशिया इराणला अणुबॉम्ब देणार असल्याच्या चर्चा का होत आहेत? यामुळं जगात पुन्हा एकदा ध्रुवीकरण कसं होतंय? सगळी माहिती जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सगळ्यात आधी या युद्धावर रशियाची भूमिका काय आहे ते बघूयात. अमेरिकेनं इराणवर केलेल्या हवाई हल्ल्यानंतर रशियाचे माजी राष्ट्राध्यक्ष आणि सुरक्षा परिषदेचे उपाध्यक्ष dmitry medvedev म्हणाले, अमेरिकेचा हा हल्ला अयशस्वी झालाय. अनेक देश त्यांची अण्वस्त्र थेट इराणला पुरवण्यास तयार आहेत. अमेरिका आता नव्या संघर्षात अडकली आहे. या जमिनीवरून कारवाई होण्याची शक्यता आहे. इराणच्या न्यूक्लिअर फ्युएल सायकलचं इन्फ्रास्ट्रक्चर अजूनही सुरक्षित आहे. तिथं भविष्यात अणुशस्त्रांचं उत्पादन सतत सुरू राहील. dmitry medvedev हे रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्या जवळचे मानले जातात. त्यांच्याकडून हे वक्तव्य आल्यानं आता रशिया इराणच्या थेट मदतीला येणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. रशिया आणि इराण यांच्यात मजबूत राजनैतिक संबंध आहेत. रशिया इराणला त्यांच्या न्यूक्लिअर प्रोग्रामसाठी मदत करतो असं यापूर्वी बोललं जायचं. आता रशियानं उघडपणे इराणची बाजू घेतल्यानं यावर शिक्कामोर्तब झाल्याची चर्चा आहे. मेदवेदेव यांनी कोणकोणते देश इराणला अण्वस्त्र पुरवतील हे सांगितलं नाही, पण त्यांच्या वक्तव्यावरून अशी वेळ आल्यास रशिया इराणच्या पाठीमागं उभा राहील असे संकेत मात्र स्पष्ट झालेत. याशिवाय मेदवेदेव यांनी डोनाल्ड ट्रम्प यांच्या नोबेल शांतता पुरस्काराच्या इच्छेवरही टीका केली. ट्रम्प यांनी अमेरिकेला युद्धात ढकललं असल्याचं मेदवेदेव म्हणाले. मेदवेदेव यांनी इराणला पाठिंबा देत म्हटलं की इराणची राजकीय व्यवस्था आता आणखी मजबूत झाली आहे. त्याविरुद्ध जनतेचा रोष आता कमी झालाय. इराणचे लोक पूर्वी नाराज होते, पण ते आता धार्मिक नेतृत्वासोबत उभे राहिलेत. अमेरिकन हल्ल्यांमुळे इराण अंतर्गतदृष्ट्या मजबूत झाला असून त्यांच्या राजवटीला विरोध करणाऱ्यांची संख्या कमी होते. एकीकडे ह्या घटना घडत असताना आणखी एक महत्त्वाची घडामोड घडली.
इराणचे परराष्ट्र मंत्री अब्बास अराघची हे सध्या रशियाच्या दौऱ्यावर गेलेत. अराघची 22 जूनला मॉस्कोला गेले. 23 जूनला ते व्लादिमीर पुतीन यांची भेट घेणार आहेत. अमेरिकेच्या हल्ल्यानंतर इराणचे परराष्ट्र मंत्री रशियाच्या दौऱ्यावर गेले. त्यापूर्वी रशियाकडून इराणच्या समर्थनार्थ वक्तव्य आली. यामुळं आता रशिया अमेरिकेविरोधात इराणसोबत असल्याचं चित्र आहे. या सगळ्या युद्धावर चीनकडूनही प्रतिक्रिया समोर आली आहे. चीननं इस्रायलच्या हल्ल्यांचा तीव्र शब्दात निषेध केलाय. चीनचा भर इराणशी जुळवून घेत तणाव कमी करण्याचा आणि यावर राजनैतिक तोडगा काढण्यावर आहे. इस्रायलचे हल्ले हे इराणच्या सार्वभौमत्वाचं आणि आंतरराष्ट्रीय कायद्याचं उल्लंघन असल्याचं चीनचं म्हणणं आहे. चीननं अमेरिकेच्या हल्ल्यांवर टीका करत म्हटलं की अमेरिकेनं ह्या भागात यापूर्वी केलेल्या चुका पुन्हा एकदा केल्या आहेत. या कारवाईमुळं संघर्षाला धोकादायक वळण आल्याचं चीनचं म्हणणं आहे. चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग आणि परराष्ट्रमंत्री वांग यी यांनी दोन्ही देशांना, विशेषतः इस्रायलला लष्करी कारवाया थांबवण्याचं आणि तणाव वाढू नये यासाठी संवाद साधण्याचं आवाहन केलंय. चीनचा प्रयत्न युद्ध आणखी भडकू नये याकडे आहे. यामागचं कारण म्हणजे या भागात चीनचे अनेक आर्थिक हितसंबंध गुंतलेले आहेत. जर युद्ध आणखी भडकलं तर त्याचा परिणाम चीनच्या हितसंबंधांवर होण्याची शक्यता आहे. चीनचे पश्चिम आशियातल्या अनेक देशांसोबत घनिष्ठ आर्थिक संबंध आहेत. यामध्ये इराण हा त्यांचा महत्त्वाचा भागीदार आहे. चीनचा इराणसोबतचा थेट तेल व्यापार फार जास्त नसला तरी इराणचं तेल अप्रत्यक्षपणे चीनी बाजारपेठेत येतं. तेलाशिवायही चीनची इराणमध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक आहे. 2023मध्ये चीनची इराणमधली थेट गुंतवणूक 322 मिलियन डॉलर्सपर्यंत पोहोचली होती, तर एकूण गुंतवणूक तब्बल 3.9 अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त आहे. तज्ज्ञांच्या मते जर या प्रदेशात अस्थिरता वाढली तर चीनची गुंतवणूक धोक्यात येऊ शकते. यामुळं उत्पादन आणि पुरवठा साखळी विस्कळीत होऊ शकते, ज्याचा चीनवर आर्थिक परिणाम सुद्धा होऊ शकतो. इस्रायल इराण युद्धात अमेरिका उघडपणे इस्रायलकडून आहे. सोबतच UK, France आणि कॅनडासारखे देशही इस्रायलच्या बाजूला आहे. इराणकडे अणुबॉम्ब नसावेत असं UK आणि फ्रान्सनं म्हटलंय. कॅनडाचा पण तोच सूर आहे. ऑस्ट्रेलियानं तर अमेरिकेचं जाहीर समर्थन केलंय. इराणला अणुबॉम्ब बनवण्यापासून रोखण्यासाठी अमेरिकेनं जी पावलं उचलली आहेत त्याचं आम्ही समर्थन करतो असं ऑस्ट्रेलियानं म्हटलंय. जर्मनीनं सुद्धा इराणकडे अणुबॉम्ब नसावेत असं म्हटलं असून आमचा इस्रायलच्या सुरक्षेला पाठिंबा असल्याचं स्पष्ट केलंय. यामुळं एक गोष्ट स्पष्ट होते, जर युद्ध आणखी भडकलं तर हे सगळे पाश्चिमात्य देश इस्रायलचीच बाजू घेतील. दुसरीकडं रशिया मात्र इराणच्या समर्थनार्थ पुढे आलाय. रशियानं इराणला अण्वस्त्र पुरवण्याची तयारी असल्याचे संकेत दिलेत, तर इराणचे परराष्ट्रमंत्री सध्या रशियाच्या दौऱ्यावर आहेत. त्यामुळं आता रशिया थेट युद्धात उतरणार का अशा चर्चा सुरू झाल्यात. त्यातच चीननं सुद्धा इस्रायल आणि अमेरिकेच्या कारवाईचा निषेध केलाय.
चीनचे इराणमध्ये मोठे आर्थिक संबंध गुंतलेले आहेत. त्यामुळं या युद्धात बाजू घ्यायची वेळ आली तर चीन हा इराणकडून उभा राहील असं चित्र आहे. इराण इस्रायल युद्धादरम्यानची ही सगळी स्थिती जागतिक ध्रुवीकरणाच्या दिशेनं घेऊन चालली आहे. अमेरिकेसह पाश्चिमात्य देश हे इस्रायलच्या बाजूनं उभे आहेत, तर रशिया आणि चीन यांनी इराणची बाजू घेतली आहे. त्यामुळं जगात पुन्हा एकदा अमेरिकेचा गट विरुद्ध रशियाचा गट असं ध्रुवीकरण पाहायला मिळतंय. या सगळ्यात पाकिस्तानची भूमिका मात्र चर्चेचा विषय बनली आहे. अमेरिकेनं इराणवर जे हल्ले केले त्यासाठी त्यानं पाकिस्तानचं हवाई क्षेत्र वापरल्याचं बोललं जात आहे. या कारवाईआधी डोनाल्ड ट्रम्प यांनी पाकिस्तानचे फील्ड मार्शल असीम मुनीर यांची भेट घेतली होती. या दोघांमध्ये इराणच्या मुद्द्यावर चर्चा झाल्याचं पाकिस्तानकडून सांगण्यात आलं. त्यामुळं इराण विरुद्धच्या कारवाईत अमेरिका आणि पाकिस्तान एकत्र असल्याचं सांगितलं जात आहे. पण पाकिस्तान आणि चीन हे एकमेकांचे मित्र आहेत. चीननं यापूर्वी अनेक वेळा भारताविरुद्ध पाकिस्तानची बाजू घेतली आहे. त्यामुळे आता या युद्धात चीन आणि पाकिस्तान एकत्र भूमिका घेणार की पाकिस्तान अमेरिकेकडून जाणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला या सगळ्या घडामोडींबद्दल काय वाटतं? इराण इस्रायल युद्धामुळं जग पुन्हा एकदा ध्रुवीकरणाकडे चाललंय का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.